विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाची रणनीती नेमकी काय असणार आहे कशा पद्धतीनं काम केलं जाईल शाखा प्रमुखांशी सोबतच महत्वाचे नेते पदाधिकारी यांच्यासोबत त्यांनी संवाद साधला पदाधिकाऱ्यांचं सा मनोबल उंचावण्यासाठी त्यांनी यावेळी कडाडून अशी टीका केंद्रावर केल्याचं पाहायला मिळालं देवेंद्र फडणवीस यांना देखील त्यांनी थेट इशारा दिलेला आहे उद्धव ठाकरेंना उद्धव ठाकरेंनी मोदी आणि फडणवीसांना थेट आव्हान दिलं चॅलेंज दिल्याचं पाहायला मिळालं विधानसभेत मोदींची उरली सुरली गुर्मी मी काढणार असं त्यांनी म्हटलं मुंबई ओरबाडताना मी गप्प राहू शकत नाही मी सत्तेवर आल्यावर धारावीचं टेंडर रद्द करणार असा इशारा त्यांनी एक प्रकारे देवेंद्र फडणवीस यांना दिलेला आहे लोकसभेत मी असा लढलो की मोदींना घाम फुटला आता उरली सुरली जी गुर्मी राहिलेली आहे ती मी विधानसभेत उतरवी असा थेट इशारा उद्धव ठाकरे यांनी फडणवीस आणि मोदी सरकारला दिला

आपली मशाल जी आहे ती घरोघरी पोहोचलीच पाहिजे कारण लोकांच्या मनात राग आहेच अगदी मराठी असो अमराठी असो अगदी मुस्लिम लोक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात ख्रिश्चन पण आले मुसलमान पण आलेले आहेत आणि मी तर जाहीर सभेत अगदी मराठी चिता त्याची सभा होती बरोबर ना त्या सभेमध्ये अभि पता सामनी सैठे सा हिंदी भी क्या भाषा अचानक मला कारण समोर जी गर्दी होती तो जिथपर्यंत नजर जात होती तिथपर्यंत सगळी गर्दीच करती घर दार सगळी फुटपाथ तर भरलेच होते सगळी गर्दी आणि त्याच्यात मला कळलं की नव्वद टक्क्याहून जास्त वस्ती ही मुस्लिम बांधवांची मुस्लिम समाजाची मग मी त्यांना सरळ विचारलं आपलं आहे की माहिती हिंदुत्व छोडा सगळ्यांनी सांगितले नाही मग मी त्यांना सांगत त्या मेरा हिंदुत्व हिंदुत्व म्हणाले हो हिंदुत्व वेगळं आणि यांचं हिंदुत्व हे वेगळं आहे हे हिंदुत्व हिंदुत्व फोडा आणि राज्य करा असं नाही मी बोलेन पण हे आग लावण्याचे धन्य हे करतील आपल्यातले सुद्धा काही लोकांना आज सुद्धा फोन येत असतील काही जण हा गेला तो गेला जायचं तर उघडचा जा पण आत राहून दगाबाजी करू नका

उदर गेलं इथं तुम्ही राह ना कमी राहील समोर राहतो ते समोरचे माझे शत्रू आणि हेच तर आपण असं म्हणतो बघ गी मध्ये हेच हेच सांगितलेलं आहे गीतेचं सार दुसरं काय असू शकेल ज्या वेळेला अर्जुनाने पाहिलं त्या माझे सगळे सोयरे माझ्या नातेवाईक माझ्या समोर आहे या होण्या स्वाभाविक आहे मलाही यातना होत नसतील कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत अगदी त्या आदिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी ह्या फडणवीसांचे डाव होते सगळा मी सहन करून उभारलेला आहे तर तू तर मी तरी माझ्याकडे चिन्ह नाहीये माझ्याकडे पैसा नाहीये पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि घेतो ते म्हणजे मी नाही मी म्हणजे तुम्ही आहात छातीमध्ये धडकी भरले ती उद्धव ठाकरेची नाही नगरसेवक माझी नगरसेवक जातायत जाणार आत्ताच जाणं बघू ना अरे मी या तडफनी उतरले इतकं तुम्ही राहणं कमी राहील समोर वाटून ते समोरचे माझे शत्रू आणि हेच तर आपण असं म्हणतो बघ गी हेच सर सांगितलेलं आहे सार दुसरं काय असू शकेल ज्या वेळेला अर्जुनाने पाहिलं की माझे सगळे सोय माझ्या नातेवाईक माझ्या समोर आहे यातना होण्या स्वाभाविक आहे मलाही यातना होत नसतील कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहे अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते <coughs> आम्ही सहन करून उभारा दिला एक तर तू तर राशीला तर मी तरी राहील